मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. आजच्या व्हिडिओमध्ये ज्याला म्हणतो आपण थोडंसं मेंदूला त्रास देणारा हा व्हिडिओ असेल आणि खूप साऱ्या गोष्टीचा आपल्याला विचार करायला लावणारा हा व्हिडिओ असेल, म्हणून बिलकुल स्किप न करता एक एक मुद्दा समजून घेणं आवश्यक आहे. आणि विशेष करून ग्रामीण भागातल्या तरुण तरुणींनी, त्याचबरोबर शहरातल्या तरुणांनी यावर पूर्णपणे विचार करणं आवश्यक आहे. मित्रांनो, 2014मध्ये सरकार आल्यानंतर त्यांनी जनधन अकाउंटमधल्या एक चांगली फ्लॅगशिप स्कीम सुरुवात केली जनधन अकाउंटची. आणि ऑगस्ट 2023चा जो शासनाचा रिपोर्ट आहे त्या रिपोर्टप्रमाणे 50 कोटी जनधन खाते उघडले. आता हे जनधन खाते जे उघडले 50 कोटी, ज्यांचे बँकेत खाते नाहीत अशा लोकांचे खाते उघडले. तर गृहीत आहे ज्यांचे खाते नाहीत अशा गरीब लोक आणि विशेष करून महिला यांचे खाते उघडले गेले. मी तरी असं मानतो, मे बी दुसरं कोणी उघडलं असेल तर माहीत नाही, पण मी तरी असं मानतो आणि शासनाच्या बऱ्याच वेळेला सांगण्यावरून हे ओळखू येतं की गरीब लोक जी घरात पैसा ठेवायची, शासनाच्या विनंतीला मान देऊन या लोकांनी आणि पुढं काहीतरी आपल्याला मिळेल या भरोशाने या लोकांनी बँकेमध्ये आपले पैसे जमा केले आणि झिरो बॅलन्स अकाउंटवर त्यांनी ते अकाउंट उघडायला सुरुवात केली. मित्रांनो, शासनाचाच ऑगस्ट 2023चा रिपोर्ट सांगतो की या जनधन खात्यामध्ये 50 कोटी खात्यामध्ये 2 लाख कोटी रुपये जमा झाले. त्याच्यावर काही आकडा आहे पण ते बाकीचं सोडून देऊन 2 लाख कोटी रुपये जमा झाले. आता थोडासा हा विचार करणं आवश्यक आहे, तो म्हणजे हे 2 लाख कोटी रुपये जे कुठेतरी कोपऱ्यात कुणाच्या तरी घरात होते ते जनधनच्या स्वरूपामध्ये, म्हणजे गरीब लोकांनी ही पैसे त्यांच्याकडचे आणून बँकेत जमा केले. म्हणजे हे 2 लाख कोटी रुपये हे चलनात आले. म्हणजे हे 2 लाख कोटी रुपये हे बँकेमध्ये जमा झाल्यामुळं बँकेला एक भांडवल मिळालं, ज्या भांडवलाच्या आधारे बँका, आपल्याला माहिती आहे बँका कशावर चालतात, तर बँका बेसिकली कुठंतरी इन्व्हेस्ट करतात आणि व्याजाने म्हणजे कर्ज देतात व्याजाने आणि त्यातनं पैसा कमवतात. आता त्यांच्याकडे भांडवल कुठून आलं, तर ह्या भांडवल जे काही आधी होतं त्यातले हे 2 लाख कोटी रुपये त्यांच्याकडे भांडवल जमा झाले. भांडवलदार कोण, म्हणजे भांडवल देणारे कोण, तर ही गरीब जनधन खात्यातले लोक, यांनी 2 लाख कोटी रुपये दिले बँकेला. आता हे 2 लाख कोटी रुपये घेऊन ते बँका कर्जाने देणं किंवा कुठंतरी इन्व्हेस्ट करून त्याच्यावर पैसे तर कमवायलाच लागले.
मित्रांनो, एक बाजू. पण आमच्या छोट्याशा उद्योजकाला किंवा जो कोणी उद्योग करण्यासाठी मुद्रामध्ये लोनमध्ये अर्ज करण्यासाठी किंवा PM Svanidhi योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी ज्यावेळेस तो बँकेत गेला तर त्याला ती चांगली वागणूक मिळते का? हा पहिला प्रश्न. तुम्ही सर्वांनी विचार करा, मिळते का? हा पैसा तर 2 लाख कोटी याच लोकांनी दिला, जो भांडवलात वापरला गेला, ज्याच्यावरनं बँका फिरवून पैसे कमवायला लागले. ही एक बाजू, इथं तुम्हाला विचार करायची गरज आहे. आता दुसरी बाजू मित्रांनो, हळूहळू सेव्हिंग अकाउंट म्हणजे जे आपले बँकेमध्ये पैसे जमा राहतात त्या सेव्हिंग अकाउंटवर मिळणारं जे व्याज होतं ते कमी करायला सुरुवात केली. म्हणजे आधी व्याज जास्त द्यायचे, नंतर ती व्याज कमी केलं, 1-2% कमी करून टाकलं, म्हणजे तिथं बँकेचा नफा वाढला. बघा, भांडवल मिळालं, पैसे मिळाले, व्याज कमी केलं, त्यामुळे नफा वाढला. त्याच्यानंतर ट्रान्झॅक्शनवर चार्जेस लावले, हे जनधनचे नाही इतर अकाउंटला लावले, ट्रान्झॅक्शनवर चार्जेस लावले, ट्रान्झॅक्शनला लिमिट करून टाकली आणि ट्रान्झॅक्शनवर चार्जेस लावले, त्या चार्जेसमधनं कमाई सुरू झाली. मित्रांनो, मग महागाई वाढायला लागली म्हणून व्याजाचा दर वाढवायला सुरुवात केली. तुम्ही जर विचार केलात तर गेल्या 5-6 वर्षामध्ये जो व्याजाचा दर 6-7 म्हणजे जे कर्ज दिल्यानंतर जे व्याज घेतलं जातं 6.5-7% आज 12%, 11.5-12% पर्यंत येऊन पोहोचला. म्हणजे काय झालं, व्याजचा दर वाढला, तिथनं कमाई सुरू झाली. मित्रांनो, म्हणजे भांडवल मिळालं, त्याच भांडवलामधून स्वतःचा नफा वाढवला. पण गरीब बिचारे हे जी लोकं आहेत ज्यांना आमच्यासारख्या उद्योजकांना, छोट्या छोट्या उद्योजकांना जे वेगवेगळ्या योजनेतून किंवा बगर सरकारच्याच योजनेतून किंवा बगर योजनेतून जाणाऱ्या लोकांना वागणूक जी मिळते ती चांगली मिळते का? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे की कशा पद्धतीने ही अर्थव्यवस्था बँकेने फिरवली थोडक्यामध्ये. आणि जी अगोदरची परिस्थिती होती उद्योजकांना, तरुणांना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जी काही मदत केली जात होती त्यामध्ये आजही दृष्टिकोन तोच आहे किंबहुना त्यापेक्षा बदललेला असा आहे की हे लोक परतफेड करत नाहीत. 2 लाख कोटी तर यांच्याकडनंच गोळा झालेले आहेत आणि तेच भांडवल घेऊन व्यवसायाला सुरुवात केलेली. व्यवसायाला म्हणजे बँकेने व्यवसायाला सुरुवात करून त्याच्यावर प्रॉफिट कमवायला सुरुवात केली, ते कुठेतरी इन्व्हेस्ट केले, त्याच्यातनं मिळवला आणि मग आमच्या बँकेला एवढा मोठा प्रॉफिट झाला.
याच्यावर सर्वांनी विचार करणं आवश्यक आहे की या गोष्टीतनं आपण काय बोध घेतो आणि काय शिकतो आणि काय केलं पाहिजे, या गोष्टीत आपण नक्की बोध घेणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि करा जागरूक आपल्या सगळ्या बांधवांना आणि बहिणींना. धन्यवाद.